हजरत खाजा शमणा मीरा उरूस निमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. मिरजेत विवाहित महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन पाच जणांनी केला सामूहिक बलात्कार. महिलेची फसवणूक करून कर्नाटक राज्यात विक्री. दोन महिला आरोपीही सहभागी, सात आरोपींना केली अटक. मदत करणारी महिला आरोपी फरार. एक अनोळखी तेवीस वर्षीय विवाहित महिला आपल्या पतीसह पुण्यामध्ये राहत होती. सासू सोबत भांडण झाल्याने रागाच्या भरात तिने घर सोडले. माहेरी कराड येथे महालक्ष्मी रेल्वे गाडीने निघाली असता गाडीतच झोप लागल्याने चुकून मिरज रेल्वे स्थानकावर उतरली. पुन्हा पुण्यासाठी जायला निघाली असता रेल्वे उशिरा असल्याने तिने तिथेच थांबण्याचा विचार केला. रेल्वेची चौकशी करून दुसऱ्याच्या मोबाईल वरून पतीस संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पतीने फोन उचलला नसल्याने प्लॅटफॉर्मवर येऊन ब्रीज खाली थांबली. अचानक यातील पाच आरोपी पैकी एक आरोपीने तिची चौकशी केली व तिला धमकावत पोलीस ठाण्यास घेऊन जातो असे सांगून बाजूच्या असणाऱ्या शेतामध्ये घेऊन गेला. पाच आरोपींनी तिच्यावर आळीपाळीने अमानुष बलात्कार करून तिला जवळच असणाऱ्या पत्र्याच्या खोलीमध्ये डांबून ठेवले. पाच नराधम जवळपास महिनाभर तिच्यावर अत्याचार करत होते. एका गंगा नावाच्या महिलेस गाठभेट करून पुण्यात सोडायचे आमिष दाखवून तिला जमखंडी येथील इसम ब्रतेश यांच्याशी जबरदस्ती लग्न लावून दिले. त्यानेही तिच्यासोबत गैरकृत्य केले. गंगा नावाच्या महिलेने तिला चार लाख रुपयांच्या मोबदल्यात विकले असल्याचे तिला समजले. कर्नाटक जमखंडी गावातून आपली सुटका करण्यात ती यशस्वी झाली व तिने पुणे येथील पतीचे घर गाठले. सर्व हकीकत पतीस सांगून आरोपींच्या विरोधात जवळच्या असणाऱ्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. आरोपींचा शोध घेण्यासाठी मिरज गांधी चौकी पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग करण्यात आला. आरोपी हे ख्वाजा वसाहत मिरज येथील असून गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. गंगा नावाची महिला फरार असून तिला शोधण्यासाठी तपास पथके रवाना करण्यात आली आहेत. आरोपींची नावे पुढीलप्रमाणे. एक मोहम्मद हुसेन उर्फ मच्छर हनी सिंग मोहम्मद गौस शेख वय एकतीस. फारुख जमादार वय तीन. मोहम्मद साजिद शमशुद्दीन मुल्ला वय वीस. चार. मोहम्मद गौस उर्फ सरफू शेरखान फकीर बावीस. पाच. खालिद मुबारक कोरबू वीस. सहा. जुबेर कपाला शब्बीर शेख वय चोवीस. सात. संतोषी बाबू नाशिककर वय सव्वीस यांना अटक करण्यात आली आहे. बाकी आरोपी गंगा, मुक्ता नावाची महिला, अण्णा नावाचा इसम व ब्रतेश नावाच्या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत.
अधिक तपास गांधी चौक पोलीस ठाण्याचे वतीने करण्यात येत आहे. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.